दहा वर्ष झालं ले मी हे सगळं बघते मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते कारण का त्यांच्या घरातल्या सुन्या लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलेलं मग भुजबळ साहेब असतील संजय राऊत साहेबांची आई असेल देशमुख साहेबांच्या इंडिया आघाडीने एक्झिट केलं आहे स्वतःचा स्वतंत्र जागा स्वतः चढवणार असं त्यांनी म्हटलंय काय प्रतिक्रिया ममता दिदी या इंडिया अलायन्सच्या अतिशय महत्वाच्या मार्गदर्शिका आणि आमच्या सगळ्यांच्या प्रिय नेत्या आहेत इंडिया अलायन्सचा त्यांचा सीट शेअरिंगचा प्रत्येक राज्याचा मॉडेल वेगळा आहे त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलमध्ये जरी वेगळं पद्धतीने लढणार असू तरी त्या इंडिया आयन्सच्या वरिष्ठ आमचं ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे अशा नेत्या आहेत आणि त्यांचे जेवढे निवडून येतील ते इंडिया अलायन्स बरोबरच राहतील बसलं होतं काँग्रेसचे जे खासदार आहेत अधिरंजन चौधरी यांनी त्यांच्यावर चांगलंच तोंडसूक घेतलं आणि इथून सगळा हा एरर सुरू झाला नाही मला नाही सांगता येणार ना, कारण का वेस्ट बेंगॉलमध्ये काय ग्राउंड मध्ये चाललंय ह्याची मला फारशी माहिती नाही कारण का मी बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत महागाईचे बेरोजगारीचे मोठी आव्हानं आहेत महाराष्ट्राच्या समोर आरक्षणाचंही खूप मोठं आव्हान जे महाराष्ट्र सरकार त्याच्यातून मार्ग काढत नाहीये त्यातून अंगणवाडी भगिनी यांचंही आंदोलन होणार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या समोर प्रचंड आव्हानं आहेत त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलची ग्राउंड रियालिटी मला माहिती नाही पण ममता दिदी या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आहेत आमचं त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे आणि मला नक्की माहिती आहे की त्या पूर्ण ताकदींनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतील आणि जशा गेले दहा वर्ष त्या आमच्याच बरोबर बसतात पार्लमेंटमध्ये तशाच आम्ही एकत्र सत्तेत यू आणि आम्ही या देशाची सेवा करू लढाई भाजप लढाई लढावी लागणारच आहे मात्र खास करून त्यांनी काँग्रेसवरती आरोप केलेले आहेत अगदी राहुल गांधी त्यांच्या राज्यात जाते मात्र या यात्रेबद्दलचं कुठेही निमंत्रण किंवा कुठलीही इंटिमेशन मला करण्यात आलं नाही असंही त्यांनी म्हटलं ठीक आहे मतभेद असू शकतात पण आमच्यात मनभेद नाही अलग अलग नाही लेकिन काही सीट्स में हमारी बात भी हुई थी हर जग वन टू वन कॅन्डिडेट नहीं हो पायगा यासिं पहली मीटिंग में चर्चा हुई थी सो देर विल बी सम प्लेसेस वेर देर विल बी फ्रेंडली फाइट्स काँग्रेसनं प्रस्ताव जो आहे तो मान्य केला नाही असा त्यांचा मला असं वाटतं काँग्रेस पक्षाची हे जर बोललं तर जास्त संयुक्तिक होईल कारण का ही चर्चा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमधली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी ते वरिष्ठ नेते जे त्या चर्चेमध्ये होते ते बोलले तर जास्ती संयुक्ती होईल कारण का मला खरंच याची डिटेल माहिती नाही तुम्ही आशावादी आहात ही चांगली गोष्ट नक्कीच मी नेहमीच आशावादी असते तिथल्या मध्ये परत तुमच्याबरोबर दहा वर्ष बसल्याच आहेत एक्झॅक्टली पण आता परिस्थिती अजून वेगळी इंडिया आघाडी आणि काँग्रेसवर घेतलेलं एकीकडे एक एक पक्ष कळायला सुरुवात झाली का इंडिया आघाडी असं नाही आता भारतीय जनता पक्ष कधीही राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याबरोबर शेजारी बसायला तयार नव्हता हे तुम्ही उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी काय लग्न नाही करणार काय म्हणायचे बिना लग्नाचा राहीन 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 असं काय काय कोणी कोणी बोललेलं आहे इंडिया झालं सगळंच क्रेडिट या देशाला ईडीला मिळावं लागलं असेल मग रामकृष्ण ममता बॅनर्जी अकेले बॅनर्जी बंगाल से काढणार इंडिया अलायन्स कोई फायदा होिलकुल घातक नाही आहे बीजेपी के एक इंडिया आघाडीतनं ममता बॅनर्जी बाहेर पडतात दुसरीकडे महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे का महाविकास आघाडीतल्या पक्षांची एकजूट आहे का अर्थातच आहे आणि दिदींचं पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका त्या पूर्ण ताकदीने लढतील काही ठिकाणी अलायन्सेस मध्येही फ्रेंडली फाईट असू शकतात त्याच्यामुळे आमची दडपशाही नाही आमची लोकशाही महाराष्ट्रातलं सूत्र फायनल झालं सगळं तुम्हाला कडेल considering... कन्सिडरिंग दोन हजार एकोणीस निवडणुकीच्या अगदी शरद पवारांना भाजप त्यावेळी भाजप यंत्रणांचा गैरवापर करत असा आरोप करण्यात आलेला होता ही निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना अशा प्रकारच्या नोटीस यायचंय त्यावेळी हे समीकरण बदल असं वाटतं का कारण पवार यांनी त्यावेळी आश्रम राहिलेले होते आणि भाजपवरती आरोप केला होता आता ते सध्यासोबत आहे दहा वर्ष झालं मी हे सगळं बघतेय मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते कारण का त्यांच्या घरातल्या ले सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलेलं मग भुजबळ साहेब असतील संजय राऊत साहेबांची आई असेल देशमुख साहेबांच्या आमच्या वहिनी असतील त्यांची मुलं लेकी सुना नातवंड असतील नवाबबाईंच्या मुली लेकी सुना असतील किती लोकांचं तुम्हाला सांग या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब भुजबळ साहेब मुश्रीफ साहेब राऊत साहेब देशमुख साहेब भुजबळ किती तुम्हाला सांगू उदाहरणं मुश्रीफ साहेब त्या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे अनेक वेळा आता रोड जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही आणि त्यांच्या संघर्षाचा काळ त्यांचा दुःखाचा काळ जो होता त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊली मात केली खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे आता ती वेळ रोहितवर आलेली आहे त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण जे चौक सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही देशात चाललेलं त्या सुनावणीच्या संदर्भात एक प्रश्न आहे की असं म्हटलं जातं कुठल्या सुनावणीच्या विधानसभा विधानसभाच्या आता चर्चा सुरू झालेली आहे की राष्ट्रवादीचा निकाल सुद्धा शिवसेने लागेल त्याच्यामुळे पक्ष आणि चिन्ह दोन्ही दोन्ही जर अजित पवार गटाकडे गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण राहील का पुढची निवडणूक कोणत्या चिन्हावरती आणि कोणत्या नावाने थोडी प्रश्न असतो थो। हा थोडी प्रश्न असतो आमचा पक्ष आहे त्याच्यात काय आदरणीय पवारसाहेब साठ वर्षात पाच चिन्हांवर रडले व्हॉट्स द प्रॉब्लेम मग यावेळी त्यांच्याकडे चिन्ह नि पक्ष गेला बघूया ना जाऊ तुम्ही ब्रह्म ब्रह्मराक्षस मी नाही गाभरत कोणाला फक्त माझ्या आई मुंबई वर्षभरामध्ये आठ हजार कोटींच्या ठेवी ज्या आहेत त्या काढण्यात आल्या असाही आरोप केला जातोय त्या ठेवींवरती पंतप्रधानांचा किंवा भाजपचा डोळा आहे असाही आरोप यावादी ठाकरे गटाने केलेला होता आणि आता आठ हजार कोटींच्या ठेवी काढण्यात आलेल्या असल्याचं समोर आलेलं आहे हा प्रश्न अतिशय गंभीर आहे कारण का आठ हजार कोटी रुपये हे कुणाचे वैयक्तिक नाही आहेत ते मुंबईच्या मायबाप जनतेचे आहेत ते जर गायब झाले असतील तर ते कुठे झाले आणि त्याचा एक व्हाईट पेपर हा महाराष्ट्र सरकार आणि जे कोणी मंत्री पालकमंत्री मुंबईचे आहेत किंवा कॉर्पोरेशन जे बघतात ते जे कोणी मंत्री आहे ज्यांच्याकडे ते युडीचं डिपार्टमेंट आहे त्यांना उत्तर द्यावं लागेल महाराष्ट्राला कन्सिडरिंग द सिच्युएशन इन इंडिया अलायन्स ममता बॅनर्जी सीम्स टू बी अनहॅपी आफ्टर यु नो शी वॉज नॉट इन्व्हाइटेड फॉर न्याय यात्रा राधा शी वॉज नॉट इन्फॉर्मड अबाउट द न्याय यात्रा बीइंग अन अलायन्स पार्टनर सच काइंड ऑफ यु नो इग्नोरन्स फ्रॉम द इंडियन इंडिया अलायन्स पार्टनर्स How do you think? Uh, is it a start of uh, a parting ways from uh, India Alliance? It's very hard for me to tell because this must have been some miscommunication between the Congress and the Trinomul Congress. So I think it would be most appropriate for all of us to speak to the two concerned partners. Rather than me misinforming you because I have no knowledge of it. Uh, but this is not the first time. Previously, we saw it happened with Nitish Kumar. Now it is with uh, uh, Mamta Banerjee. Uh, will the India Alliance partner convince Mamta Banerjee because she is uh, telling that she'll fight alone in uh, West Bengal? So, what about the rest of the partners in the Alliance? Please don't be worried about it. Please be rest assured that every state has a different model in the Alliance and Mamta Banerjee ji will do extraordinarily well in West Bengal, in the Lok Sabha and Vidhan Sabha elections. Ma Madam, uh, one more question, the last question it would be. Uh, Karpuri Thakur has been conferred as Bharat Ratna. Now we are uh, witnessing war of words. Bharati Janta Party is cursing uh, the current, uh, uh, the Jadiyu government. The JD, uh, I have no idea what you are talking about because I am too busy with Maharashtra problems of drought and water. सो आय हॅव्ह नो नॉलेज ऑफ व्हॉट्स हॅपनिंग दंट्रींग विथ्राऊट अँड वॉटर इश्यूज थँक्यू सो मच थँक्यू मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राह